नमस्कार शेतकरी मित्रांनो, खान्देश, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार आपण एकंदरीत आता वातावरण पाहणार आहोत. सकाळचे दहा वाजता, पावणे दहा. तुम्ही म्हणाल एवढा उशीर कशासाठी, का सकाळीच पाहिजे शेतकरी आता? कारण आज आभाळ नाहीच आहे ना, आज आभाळ नाही आहे, पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय सांगणार होतो. पण आत्ता मी व्हिडिओ टाकण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, दुपारचं जे आहे सायंकाळचं वातावरण बदलू शकतं. कसं बदलू शकतं आपण ते पाहणार आहोत. अं, मित्रांनो बघा, आत्ता दहा वाजता काहीही नाहीये कुठे, पण साडेबारा बारा वाजेपर्यंत पाचोरा जवळचा जेवढा पण भाग आहे त्याने थोडंसं सावधान राहायला पाहिजे, शेतकऱ्यांनी सावधान राहायला पाहिजे. सोयाबीन कापूस असेल तर आता काढण्याची वेळ आलेली आहे, तर त्यांनी थोडंसं सावधान राहायला पाहिजे. पुढे पुढे पाहूया, दीड वाजता नंदुरबारचा वरचा भाग म्हणजे सातपुड्याचे जे आपले जे भाग येतात ना तेवढाच पाऊस आहे. पण महाराष्ट्रामध्ये तसा खूप काही पाऊस पडेल खान्देश, जळगाव, धुळे, नाशिक असं काही नाही. दुपारी साडेतीन वाजता मात्र आभाळ आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. वणी सप्तशृंगीचा जो भाग आहे, नवापूर आहे, नंदुरबार आहे, शहादा आहे, तळोजा आहे, वरचं काय आहे अजून तळोदा आहे, हे वरचा जो आपला जो भाग आहे गुजरातला लागून नंदुरबार जिल्ह्यामधला, धुळे जिल्ह्यामधला, तिथं मात्र आज पाऊस आहे. शिरपूर पर्यंत पाऊस आहे, त्याच्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांनी सावध राहिलेलं बरं. साडेतीन ते चार वाजेपर्यंत जळगाव, मलकापूर म्हणजे इकडं आता हे विदर्भापर्यंत पोहोचते. पण हा हा भाग कोणता आहे मित्रांनो की जिथं पर्वतरांगा आहे तिकडल्या साईडला जास्त पाऊस आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये इकडे बघा, ह्या पर्वतरांगा जास्त आहे. सटाण्याला पाऊस असू शकतो, पिंपळनेरला पाऊस असू शकतो, साक्रीला पाऊस आहे, तिताण्याला पाऊस आहे, चिमठाण्याला पाऊस आहे, पाऊस आहे, धोंडा धोंडाईचा पाऊस आहे, नंदुरबार धानोरा पाऊस आहे. पण हे एकदम हलक्या सरी पडतील मित्रांनो, त्यात खूपच काही असं प्रमाण जास्त असेल असं वाटत तर नाही. यावल, सावदा, चोपडा, शिरपूर इकडे पाऊस आहे, बऱ्हाणपूर पर्यंत पाऊस आहे, मलकापूर पर्यंत पाऊस आहे. पण हा हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, जोरात पाऊस पडेल असं वाटत नाही. सायंकाळी साडेसहा वाजता सगळं क्लिअर होऊन आभाळ येतंय. त्याच्यानंतर आपण दहा वाजेपर्यंत पाहू. नाही मित्रांनो, पाऊस नाहीये. फक्त दुपारी दोन वाजेपासून रात्री साडेसहा वाजेपर्यंत काळजी घ्या. पिकांचं मोठं नुकसान होईल असं काही हो होणार नाही, त्याची काळजी घ्यावीच लागणार आहे. सोयाबीन कापसासाठी तर अजून जास्त काळजी घ्यावी लागते. असा आज आजचा एकंदरीत हवामान अंदाज होता मित्रांनो. कसा वाटतो, काय वाटतो? तुम्ही लोक लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, तुम्हाला काय विचार आहेत, तुमच्या तिथं पाऊस पडतोय की नाही पडत हे तुम्ही सांगत नाही, असं कसं जाणार? तुम्हाला बघा थोडंसं करा. ओके, धन्यवाद.